नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
सोलापूर आरण येथे अल्पवयीन कार्तिक खंडाळे याचा नरबळीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून त्याचा तपास योग्य दिशेने जलद गतीने सीआयडीकडे वर्ग करण्यासाठी आज सर्वपक्षीय संघटनेतर्फे भव्य महामार्ग रोको आंदोलन करण्यात आले होते. कार्तिकला न्याय मिळवून देण्यासाठी जवळपास एक तास सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून हे रास्ता रोको आंदोलन यशस्वी करण्यात आले.
या पावन नगरीत संत सावतामाळीच्या भूमीमध्ये पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज कार्तिक खंडागळे यासारख्या एका लहान बालकाचा निर्घृण हत्या होते आणि प्रशासन योग्य प्रकारे कारवाई, पोलीस प्रशासनाने हा जर योग्य प्रकारे तपास झाला असता तर संपूर्ण सत्य जनतेसमोर येऊ शकतंय. तरी आमच्यासारख्या सर्व संघटना, बहुजन समाजातील संघटना असतील सर्व, आता आज या रस्ता रोकोसाठी सर्व संघटनांनी इथं एकजूट दाखवली. आता जर सीआयडी तर्फे जर तपास योग्य दिशेने नाही गेला तर आम्ही सर्व संघटना या महाराष्ट्रात तीव्र आंदोलन छेडू, असं मी पुरोगामी संघर्ष परिषद सोलापूर जिल्हाध्यक्ष आमच्या संघटनेतर्फे इशारा देतोय. याचा योग्य ते तपास करावा आणि कार्तिक खंडागळे सारख्या खंडागळे सारख्या या परत अशी घटना या महाराष्ट्रात कुठेच होऊ नये एवढी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी उमेश वाघमारे.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.